श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक आठवा, समास सहावा, दूश्चित निरूपण. परमार्थामधील एक खोल प्रश्नाला हा समास वाहिलेला आहे. तो प्रश्न असा की ब्रह्मदर्शन होण्यास सत्समागम अत्यंत आवश्यक आहे, यात शंका नाही. पण सत्समागम लाभला तर किती दिवसात ब्रह्मदर्शन होते? प्रश्न उत्पन्न होण्याचे कारण हे की पुष्कळांना सत्संगती लाभते, ती बराच काळ टिकते, असे असून फारच थोड्या पुरुषांना ब्रह्मदर्शन घडते. याचे कारण श्री समर्थांनी या समासामध्ये फार स्पष्टपणे सांगितलेले आहे. जगामध्ये समता जर कोठे आढळत असेल तर ती फक्त संतांपाशीच आढळते. आपण भोगीत असलेला ब्रह्मानंद प्रत्येक संत अगदी मुक्त हस्ताने हस्ताने उधळीत असतो. तो घेण्याला आणि घेऊन पचवण्याची ताकद येण्याला जी मनाची तयारी लागते ती फारच थोड्या माणसांमध्ये दिसते. म्हणून सत्समागम घडून येण्यास ब्रह्मदर्शनाचा सोहळा सगळ्यांना भोगता येत नाही. म्हणून सत्समागम घडून देखील ब्रह्मदर्शनाचा सोहळा सगळ्यांना भोगता येत नाही. ती तयारी कोणती याबद्दल बृहद अरण्यक उपनिषदामध्ये याज्ञवल्क्य जनक राजाला सांगतो की तस्मात एवं विद शांत दांतः उपरतः तितिक्षु समाहितः भूत्वा आत्मनि एवं आत्मानं पश्यति. याचा अर्थ असा आहे की म्हणून आत्मा कसा आहे ते समजून जो मनाने शांत होतो, जो इंद्रिय संयमन करतो, जो अंतर्मुख होतो, जो सहनशील बनतो आणि जो एकाग्रचित्त होतो त्या स्वतःच्या अंतर्यामी आत्मदर्शन होते. अर्थात ब्रह्मदर्शन घडण्यास माणूस मोठा एकाग्रचित्त आणि प्रयत्नशील असायला पाहिजे. जो एकाग्रचित्त नसतो तो व्यग्रचित्त असतो. व्यग्रचित्ताला श्री समर्थ दुश्चितपणा असे नाव देतात. जो प्रयत्नशील नसतो तो आळशी असतो. आळशीपणाला श्री समर्थ आळस म्हणतात. दुश्चितपणा आणि आळस यामध्ये निद्रेची भर घालून श्री समर्थांनी भ्रष्ट करणारी त्रयी वर्णन केली आहे. याचा तात्पर्य असा आहे की परमार्थी माणूस एकाग्र अवधान असणारा, इंद्रियांना सदैव ताब्यात ठेवणारा, आळस व निद्रा यांच्यापासून दूर असणारा असा पाहिजे. या गुणांनी संपन्न माणूस सत्समागमात राहिला तर पाहता पाहता तयार होतो आणि त्याची बुद्धी अत्यंत सूक्ष्म बनते आणि ती एकाग्र झाली की मायेचा पडदा पाडून स्वस्वरूपाशी तदाकार होते. श्रोता विचारतो की सत्संगाचा महिमा अगाध आहे खरा, मग सत्संग घडला असता किती दिवसात मोक्ष मिळतो ते सांगा. श्रोता वक्त्याला विनंती करतो की आपण सत्संगाचा महिमा सदैव सांगता, तर सत्संग लाभला असता किती दिवसात मोक्ष प्राप्त होतो ते सांगावे.
सत्पुरुषाची संगत धरल्यावर किती दिवसांमध्ये ब्रह्मदर्शन घडून मुक्ती लाभते? आपण कृपामूर्ती आहात, मी दीन आहे. वरील प्रश्नाचे उत्तर कृपया मला सांगावे. यावर वक्ता म्हणतो की सत्पुरुष जो उपदेश करतो त्यावर जर संपूर्ण विश्वास ठेवला तर ताबडतोब आत्मज्ञान होऊन मुक्ती लाभते. पण दुश्चितपणामुळे आपली फार हानी होते, आपले नुकसान होते. सत्पुरुषाने जे सांगितले त्यावर विश्वास न बसणे हा दुश्चितपणाचाच एक परिणाम आहे. यावर श्रोता पुन्हा विचारतो की मन सुचित असते पण एकाएकी ते दुश्चित होते. मग दूषित झालेले मन अगदी अशांत होते. त्या अशांत मनाला शांत कसे करावे, एकाग्रचित्त कसे व्हावे ते आपण सांगा. वक्ता यावर उपाय सांगतो तो असा की निरनिराळ्या वस्तूंकडे व विषयांकडे मन ओढले जाते ते प्रथम थांबवावे. नंतर खऱ्या आवडीने श्रवण करायला बसावे. वेळ वाया जाऊ न देण्याबद्दल सावध असावे. अशा रीतीने आपला काळ सार्थकी लावावा. आपण जो ग्रंथ श्रवण करतो त्यामधील अर्थ आणि प्रमेये किंवा सिद्धांत बरोबर शोधून काढावे आणि आपल्या बुद्धीमध्ये साठवावे. मनाची तन्मयता किंवा एकाग्रता बिघडून चित्त व्यग्र झाले, आपले अवधान भलतीकडे गेले तरी फिरून श्रवण करावे. यानंतर श्री समर्थांनी पाषाणाचा दृष्टांत देऊन काही श्रोते पाषाणाहून कमी दर्जाचे कसे असतात याचे वर्णन केले आहे. ग्रंथामधील अर्थ बुद्धीमध्ये न साठवता जो उगाच श्रवण करतो तो खरा श्रोता नव्हे. मनुष्यरूप घेतलेला तो पाषाणच होय. वक्ता आपल्याला पाषाण म्हणतो म्हणून श्रो श्रोत्यांना कदाचित वाईट वाटेल, पण पाषाणाचे लक्षण सांगतो ते ऐकावे. समजा एखादा वाकडा तिकडा फोडलेला दगड आहे, त्याला टाकीने घडून नीट केला, पुन्हा जर तो बघितला तर अगदी जसाच्या तसाच असतो. टाकीचा घाव घालून दगडाची खपली काढली तर ती काही पुन्हा त्या दगडाला जाऊन चिटकत नाही. पण माणसांची तरा अशी नाही. चांगल्या उपदेशाने माणसाची वाईट बुद्धी झाडली तर तेवढ्यापुरती ती बाजूला सरते, परंतु पुन्हा ती त्याला चिटकते. एखाद्या माणसाला त्याचा दोष अवगुण समजावून दिला तर तो तेवढ्यापुरता सुटतो, पण पुन्हा तो त्याच्या अंतर्यामी हजर होतो. पाषाणाचे असे होत नाही, म्हणून माणसांपेक्षा पाषाण फार चांगला असे म्हणावे लागते. पुष्कळ वेळा सांगून ज्याचा अवगुण सुटत नाही तो माणूस पाषाणापेक्षा हीन दर्जाचा समजावा. अनेक पटींनी पाषाण बरा म्हणायला हरकत नाही. अनेक पटीने पाषाण बरा कसा त्याचे वर्णन करतो. श्रोत्यांनी मन लावून लक्षपूर्वक ऐकावे. माणिक, मोती, प्रवाळ, पांच, वैडूर्य, वज्रनील, गोमेदमणी, परीस इत्यादी सगळे पाषाणच समजतात. शिवाय सूर्यकांत, सोमकांत आणि रोगांवर औषध म्हणून लागू पडणारे मणी असे पाषाणाचे आणखी पुष्कळ प्रकार आहेत. याहून निराळे आणखी पाषाणाचे प्रकार आहेत. उदाहरणार्थ निरनिराळ्या तीर्थांमध्ये मंदिरे, घाट, चबुतरे व धर्मशाळा बांधण्यास पाषाण वापरतात.
विहिरी, आड वगैरे बांधण्यास दगड वापरतात आणि शेवटी विष्णू, शंकर इत्यादी देवांच्या मूर्तीसाठी उत्तम पाषाण लागतात. अशा दृष्टीने विचार केला तर पाषाणाचे मूल्य कितीतरी आहे हे ध्यानात येईल. अर्थात त्यापुढे माणसाची किंमत कमीच आहे असे म्हणायला हरकत नाही. पण जो पाषाण वर सांगितलेल्या चांगल्या कामासाठी उपयोगी पडत नाही तो अपवित्र आणि कुचकामाचा असतो. श्रद्धाहीन व व्यग्रचित्ताच्या अभक्ताचा देह त्या पाषाणासारखा अपवित्र व कुचकामाचा समजावा. आता पुढील दहा ओव्यांमध्ये श्री समर्थ दुश्चितपणाने मानवी जीवनाची कशी नासाडी घडून येते याचे फार धार्मिक व सूक्ष्म वर्णन करतात. मनाचा अस्थिरपणा, श्रद्धाहीनपणा, श्रम करण्याचा कंटाळा, लक्षहीनपणा, चित्ताची व्यग्रता, विचारात घोटाळा, निश्चितपणाचा अभाव इत्यादी घातक मनोवृत्ती दुश्चितपणाने दाखविल्या जातात. आता हे बोलणे पुरे. दुश्चितपणाने माणसाचा घात होतो. दुश्चितपणा अंगी असेल तर धड प्रपंच नाही व धड परमार्थ नाही अशी अवस्था होते. दुश्चितपणामुळे कार्याचा नाश होतो, सदैव काळजी लागते आणि कोणत्याही गोष्टींचे धड स्मरण राहत नाही. दुश्चितपणामुळे जीवन नकोसे वाटते, ते शत्रूसारखे ताप देते, जन्ममरण पाठीस लागते, सर्व दृष्टीने नुकसान होते. दुश्चितपणामुळे साधना घडत नाही, भजन घडत नाही, साधकाला आत्मज्ञानाची प्राप्ती होत नाही. दुश्चितपणामुळे मनाचा निश्चय होत नाही, कार्यामध्ये यश येत नाही. इतकेच नव्हे तर त्यामुळे आत्महिताचा क्षय होतो. दुश्चितपणामुळे श्रवण नीटपणे होत नाही, श्रवण केलेल्या विषयाचे नीट विवरण करता येत नाही आणि म्हणून श्रवण केलेला परमार्थ बुद्धीमध्ये साठवून ठेवता येत नाही. दुश्चित माणूस एका जागी बसलेला दिसतो खरा, पण तो तेथे असून नसल्यासारखा असतो. त्याचे मन चंचलपणे हजार विषयांमध्ये चकरा मारीत असते. एखाद्या वेड्याचा, सारखी पिशाचबाधा असणाऱ्या माणसाचा किंवा आंधळ्या, मुक्या आणि बहिऱ्या माणसाचा संसार जसा काहीतरीच असतो तसाच दुश्चित माणसाचा संसार असतो. त्या संसारात काही कळा नसते. लक्ष देतो असे दिसते पण त्याचे लक्ष नसते, ऐकतो असे दिसते पण त्याला आकलन होत नसते आणि ज्ञान आहे असे दिसते पण खरे काय व खोटे काय हे त्याला समजत नसते. दुश्चितपणा म्हणजे अशांत, अस्थिर, अश्रद्ध आणि अनिश्चित चित्त होय. केवळ दुश्चितपणामुळे माणसाचे केवढे नुकसान होते. त्यामध्ये आळसाची भर पडली की मग जीवित अगदीच वाया जाते. श्री समर्थांना आळशी माणूस अगदी मनापासून आवडत नाही, त्याचे वर्णन ऐकावे. जो माणूस असा दुश्चित आहे, शिवाय आळशी आहे, त्याबद्दल तर बोलूच नका. जो सदा सर्व काळ आळसात घालवतो त्याला परमार्थ साधणे अगदीच अशक्य आहे. जर एखादा माणूस दुश्चितपणाच्या तडाख्यातून सुटला तर आळस त्यास ताबडतोब ग्रासून टाकतो. तो आळसाच्या आहारी इतका जातो की आळसापायी तो काहीच करीत नाही. आळसामुळे जणू आळसामुळे जणू काय काही करण्यास त्याला फुरसतच मिळत नाही. आळसाने माणसाच्या विचाराची वाढ होत नाही, आचारधर्म बुडतो, काही केल्या पाठांतर होत नाही. आळसाने श्रवण घडत नाही, निरूपण प्रवचन याचा फायदा करून घेता येत नाही. परमा परमार्थाची साधना व प्रचिती मलिन होऊन जातात. आळसाने नित्यनेम चालत नाही, अभ्यास होत नाही आणि आळशीपणानेच कल्पनेच्या बाहेर आळस वाढतो. आळसाने धारणाशक्ती नाहीशी होते, धीर धरण्याची ताकद नाश पावते, मनोवृत्ती मलिन होते आणि विवेकाची गती मंदावते. आळसाने माणसाच्या मनाच्या विविध शक्ती नाश तरी पावतात किंवा अगदी क्षीण होतात. माणूस आळशी बनला की त्याला खूप निद्रा घ्यायची सवय लागते. खूप खावे, खूप निद्रा घ्यावी आणि उरलेला वेळ उगीच वाया घालवावा अशी त्याला सवय लागते. दुश्चितपणा, आळशीपणा आणि झोपाळूपणा ही तीन अज्ञानाची खरी लक्षणे आहेत. आळसाने झोप घेण्याची सवय वाढते, वासनांचा विस्तार होतो, निश्चय करणारी जी सद्बुद्धी असते ती शून्याकार बनते. माणसाच्या बुद्धीला दोन बाजू आहेत. इंद्रियाच्या द्वारातून आत येणारे दृश्य जगाची माहिती व्यवस्थितपणे रचून दृश्य वस्तूंचे ज्ञान करून देणारी एक बाजू आहे. दृश्य वस्तूंवरून वृत्ती काढून घेऊन अंतर्मुखपणे स्वरूपाकडेच पाहणारी दुसरी बाजू आहे. बुद्धीच्या या दुसऱ्या बाजूला सद्बुद्धी किंवा प्रतिभा म्हणतात. जेथे सद्बुद्धी नाही तेथे परमार्थ नाही. सद्बुद्धी अतिनिश्चयात्मक असते. ती निर्माण करणे व वाढविणे हे साधनेचे मर्म आहे. आळसाने सद्बुद्धी नाश पावते, ही सर्वात मोठी हानी आहे. आधीच दुश्चितपणा, त्यात आळशीपणा आणि त्यामध्ये निद्रेचा विलास ही दुष्टत्रयी जेथे जमली तेथे सबंध आयुष्याची नासाडी होण्यास फार वेळ लागत नाही. निद्रा, आळस आणि दुश्चितपण ही तीन खरी मूर्खांची लक्षणे आहेत. त्यामुळे केलेला उपदेश माणसाच्या ध्यानात येत नाही. मूर्ख माणसाच्या बुद्धीमध्ये सांगलेल्या सांगितलेल्या उपदेशाचा योग्य अर्थ करण्याची शक्ती नसते. हे तीन दोष जेथे असतात तेथे विवेक राहू शकत नाही. अज्ञानी माणसाला आळस आणि झोप यापेक्षा दुसरे कोणतेच सुख जास्त आहे असे वाटत नाही. असा अज्ञानी माणूस भूक लागली की पोटभर जेवतो, जेवून उठला की त्याला सुस्ती येते, आळस येतो, आळस आला की स्वस्थपणे निजतो, झोप घेऊन उठला की त्याचे मन व्यग्र असते, कशाकडेही त्याचे धड लक्ष नसते. अशा मनाच्या अवस्थेमध्ये निरूपण ऐकून तो आत्महित करून घेईल हे शक्य नसते. माकडाच्या हाती एखादे रत्न दिले किंवा पिशाच्याच्या हाती एकदा द्रव्याचा ठेवा दिला तर ते जसे वाया जाते त्याप्रमाणे दुश्चित माणसाला केलेला परमार्थाचा उपदेश फुकट जातो. समासाच्या आरंभी श्रोत्यांनी जो प्रश्न विचारला होता त्याचे उत्तर आता श्री समर्थ देतात. अज्ञानाच्या लक्षणाचे हे विवेचन आता पुरे झाले. मूळ प्रश्नाचे उत्तर काय ते आता पाहू. आपला प्रश्न असा की सत्समागम केला असता मुक्ती मिळण्यास किती दिवस लागतात?
या प्रश्नाचे उत्तर आता ऐकावे. या उत्तराने प्रश्न विचारणाऱ्यांची शंका संपूर्ण नाहीशी होईल. सत्समागमाचा विचार पुढीलप्रमाणे आहे. लोखंड परिसाला परिसाला लागले, पाण्याचा थेंब समुद्रात पडला, एक नदी गंगेला येऊन मिळाली. ज्या क्षणी हे घडते त्या क्षणी लोखंड सोने बनते, थेंब सागर बनतो आणि नदी गंगारूप बनते. त्याचप्रमाणे जो अत्यंत सावध आहे, कष्टाळू आहे आणि तत्पर आहे त्यास सत्समागमामध्ये ताबडतोब मोक्ष प्राप्त होतो. ज्यांच्या अंगी हे गुण नाहीत त्यांना अत्यंत सूक्ष्म ब्रह्मस्वरूप पाहू म्हटले तरी पाहता येत नाही. परमार्थाच्या अनुभवामध्ये शिष्याची बुद्धीच तयार व्हावी लागते, अत्यंत सूक्ष्म बनावी लागते. अशी तयार बुद्धी ज्याच्यापाशी असते त्यास वेळ लागत नाही. जो अनन्य होऊ शकतो त्यास ताबडतोब मोक्ष लाभतो. ज्याची बुद्धी अत्यंत सूक्ष्म आहे आणि जो अनन्य होऊ शकतो त्यास स्वरूप साक्षात्कार होण्यास एक क्षण देखील लागत नाही. अनन्य श्रद्धा असल्यावाचून नुसती सूक्ष्म बुद्धी कामास येत नाही. सूक्ष्म बुद्धी नसेल तर सद्गुरू जे सांगतात त्याचा बरोबर अर्थ कळत नाही. अनन्य श्रद्धा नसेल तर आत्मवस्तू आकलन होत नाही. म्हणून प्रज्ञा आणि विश्वास या दोन्हींनी देहाभिमान नाहीसा होतो. देहबुद्धी गळून जाते. मी देह आहे ही भावना नाश पावली की अगदी सहजपणे आत्मवस्तू लाभते. अशा रीतीने सत्संगतीमुळे उत्तम गती लाभण्यास विलंब लागत नाही. जो मनुष्य आपल्या ध्येयाविषयी जागरूक आहे, पुष्कळ श्रम करण्यास तयार आहे, प्रज्ञावंत म्हणजे बुद्धिमान आहे आणि खरा श्रद्धावंत आहे त्याला साधनाचे कष्ट करावेच लागत नाहीत. शिवाय इतर जे श्रद्धावंत पण भोळे असतात अशा माणसांना देखील साधन केल्यानंतर मोक्ष हाती येतो. सत्समागमाने त्यांच्या अंतर्यामी विवेकशक्ती निर्माण होते आणि त्यांना सदवस्तूंचे दर्शन घडते. सत्पुरुष म्हणजे आत्मशक्ती निर्माण करणारे चालते बोलते यंत्रच होय. ज्या जीवाशी त्याचा निकट सहवास घडतो त्याच्यामध्ये आत्मशक्ती सारखी ओतली जाते, पण घेणारा जीव जर ती शक्ती साठवू शकला नाही तर सत्समागमाचा व्हावा तितका फायदा होत नाही. जो जीव प्रज्ञावंत आणि श्रद्धावंत असतो त्याला संतांकडून संक्रमित झालेली आत्मशक्ती पचते आणि त्याची प्रतिभा जागी होऊन त्यास आत्मदर्शन घडते. आत्मदर्शन झाल्यानंतर सुद्धा निरूपणाचा नियम मोडू नये, आपली साधना सोडू नये. सर्वसामान्य लोकांना निरूपणामुळे आत्मदर्शनाचा मार्ग समजतो आणि थोडी तरी वाटचाल करू शकतात. पुढील समासाची प्रस्तावना श्री समर्थ आता करतात. आता मोक्ष मोक्ष म्हणतात तो आहे तरी कसा? स्वरूपदर्शनाची अवस्था कशी असते? सत्समागम केल्याने स्वरूपदर्शन होते याची खात्री काय? या प्रश्नाच्या उत्तराचे विवेचन पुढील समासात साकल्याने केले आहे. श्रोत्यांनी मनाने स्थिर व्हावे आणि त्याकडे नीट लक्ष द्यावे. श्रवण करणाऱ्याचे अवगुण जर सुटायला हवे असतील तर वक्त्याला कडकपणे खरे बोलावे लागते. श्रोत्यांनी अशा न्यायनिष्ठुर बोलण्याचा राग मानू नये. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे समास सहावा दूश्चित निरूपण नाम समास सहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रीराम.